छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन शिवसेना भिवंडी लोकसभा पदाधिकारी लोकप्रतिनिधींचा संवाद मेळावा या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार आणि या मेळाव्याचे प्रमुख, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांनी कालच सांगितलं आणि आज छोट्या खानी थोडा आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा मेळावा होत आहे, ते खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, सन्माननीय कपिलजी पाटील, सन्माननीय रवीजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व जिल्हा प्रमुख, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, या ठिकाणी आपल्या सर्वांना कमी वेळेमध्ये, अगदी एका दिवसामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने आणि प्रमुख पदाधिकारी जे आहेत, सगळ्या जिल्हा प्रमुखांना आणि पदाधिकाऱ्यांना कॉलवर आणि निरोप दिल्यानंतर आपण आले. आपल्या मनापासून या ठिकाणी पक्षाच्या वतीने आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. लोकसभेच्या भिवंडी लोकसभेमधल्या पदाधिकाऱ्यांचा खूप दिवसापासूनच आपल्याला एका ठिकाणी एकत्र येऊन पक्षाच्या बाबतची चर्चा व्हावा हा दृष्टिकोन होता, परंतु निवडणुका सुद्धा लागलेल्या आहेत आणि म्हणून खासदार श्रीकांत शिंदे साहेब बोलले परवाच दिवशी आणि मुख्यमंत्री महोदयही होते आणि या लोकसभेमधलं कार्यकर्त्यांचं जे आढावा बैठक व्हावा त्या दृष्टिकोनातनं चर्चा करण्यासाठी आपल्याला सर्वांना बोलवलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती आहे का आपल्याला आपल्या पक्षाचे प्रमुख आणि पक्षाचे नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आपण सर्व शिवसैनिक आहोत, ते आपल्या पक्षाचे प्रमुख आहेत. आणि म्हणून जो आदेश त्यांनी प्रत्यक्ष येऊन सांगणं, मीडियावर ते जे काय मुलाखतीमध्ये ते बोललेले आहेत, राज्यामध्ये असलेल्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्यांची जी पॉलिसी असेल ती पॉलिसी कार्यकर्त्यांपर्यंत पोचतोय आणि कार्यकर्त्यांना सर्वांना माहिती आहे एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांनी जे काय पक्षाचं जे काय घेतलेलं निर्णय जे आहे त्या निर्णयाच्या माध्यमातून शिवसेना महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या कर्तृत्वावर महाराष्ट्रामध्ये होत असलेले जे काही जनहिताचे निर्णय, आपण एकूण त्यांचा दिवस रात्र पाहिलेला काम आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना, माता भगिनींना, सर्वांना गर्व आणि अभिमान वाटावा. अगदी नॉनस्टॉप 24 तास काम करत आहेत आणि राज्यामधले घेतलेले निर्णय जनतेच्या हिताचे, शेतकऱ्यांचे असतील, युवकांचे असतील, महिलांचे असतील, कितीतरी प्रश्न महिलांना, मुलींना शिक्षणासाठी मोफत उच्च शिक्षण हे अतिशय महत्त्वाचे निर्णय जे आहेत. सामान्य कुटुंबातली मुलगी सुद्धा डॉक्टर, इंजिनियर आणि वेगवेगळे जेवढे कोर्सेस आहेत ते आता करू शकतील. हे खूप मोठा निर्णय राज्य सरकारचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या पक्षाचे जे आढावा बैठक जे आहे, या बैठकीचं आपलं आणि आपल्या पक्षाचं नेतृत्व जे आहे श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा आपला संवाद व्हावा, आपलं त्यांच्याबरोबर चर्चा व्हावा, त्यांच्या पक्षाबद्दलचं आणि पक्ष संघटनेबद्दलचं त्यांचं मार्गदर्शन आपल्याला व्हावं, अशा स्वरूपाची सगळ्यांना या ठिकाणी आपल्याला त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून, आढावा बैठकीच्या माध्यमातून खासदार साहेबांना भेटल्यानंतर काही दिवसापूर्वी खरं म्हणजे न बोलायचे सुद्धा तसेच आमचा विषयही झाला होता, परंतु आपल्या कार्यकर्त्यांना माहिती असायला पाहिजे का काही दिवसापूर्वी इकडं उबाठा गटाचे प्रवक्ते सुषमा अंधारे यांनी दौरा केला होता. त्या दौऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कसारा असेल, शहापूर असेल, पडघा असेल, भिवंडी असेल, या ठिकाणी तिने कोणी माहिती दिली असेल मागे बसलेल्या लोकांनी त्याच्या आधारित, कारण तिला तर इथली माहिती नाहीये, आणि जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारित जे आरोप तिने केले का प्रकाश पाटील यांना शिवसेनेने मोठं केलं, शिवसेनेने काय कमी केलं, शिवसेनेला प्रकाश पाटलांनी मोठं करण्याचं काम केला, प्रकाश पाटलाला शिवसेनेने मोठं केलं, असं काही कर्तृत्व नाहीये. आणि जेवढे दिवस त्यांना तिकडं महिने झाले तेवढे वर्ष मी शिवसेनेसाठी रात्रंना दिवस काम केलेलं आहे आणि त्याचे तुम्ही आम्ही सगळे साक्षीदार आहेत. आणि म्हणून जे कोणी कोणावर आरोप करत असताना पुरी माहिती घेतली पाहिजे.
दुसरं पुढचं जाऊनही बोलल्या त्या का प्रकाश पाटलांना काय कमी केलं, त्यांच्या ड्रायव्हरला पण दोन वेळेला आमदार करून दिला. आमदार उद्धव ठाकरे आणि सुषमा अंधारेंच्या पैशाने नाही, प्रकाश पाटलांनी कर्ज घेऊन आणि स्वतःची प्रॉपर्टी विकून आमदार केलं. त्याच्यामुळं त्यांच्या पैशाने नाही केलं. त्यामुळे आरोप करत असताना पहिल्यांदा प्रकाश पाटलाला मोठं केलं की नाही त्याची खात्री करायला पाहिजे होतं. जे कोणी बसले होते त्याच्यातनं पण काही लोकांना मोठं करण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांनाही मोठं करण्याचं काम केलं, तोही निस्वार्थपणे केला. आणि म्हणून जे जे लोकप्रतिनिधी ज्या ज्या निवडणुका झाल्या असतील, त्या विधानसभेच्या असतील, लोकसभेच्या असतील, कोणाचाही एकही रुपया न घेताना आणि कोणाची अपेक्षा न करताना एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द जो आहे तो अंतिम मानून काम केला आणि प्रामाणिकपणे काम केला. त्या त्या लोकांना लोकप्रतिनिधी होता आला आणि त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली नेतृत्व करण्याची. आणि म्हणून हे आपण जर बोललो नाही, सांगितलं नाही, तर आपल्या कार्यकर्त्यामध्ये गैरसमज होईल. ते तर विरोधात बोलतीलच, परंतु आपल्या कार्यकर्त्याला सांगता आलं पाहिजे छाती ठोकपणे, मी ज्या पक्षाचं काम करतो त्या पक्षाचा माझा उपनेता जो आहे पारदर्शक आहे आणि तो जो काय ऐकतो आणि बोलतो ते एकनाथ शिंदे साहेबांचे शब्द असतात आणि त्यांचे शब्द अंतिम असतात. भविष्य कालामध्ये मी आमदार, खासदार, मंत्री होईन नाही होईन त्याची पर्वा नाही, परंतु मागच्या वेळेमध्ये पण काही लोकांनी मीडियाच्या माध्यमातून म्हटलं होतं काँग्रेसच्या तिकिटावर प्रकाश पाटील उभा राहील, राष्ट्रवादीच्या तिकिटावर खासदारकी लढेल. बघा, खासदारकी काँग्रेस असेल या राष्ट्रवादी असेल, काही म्हटलं का या या पक्षाच्या नेत्यांना भेटलं तर मी भेटलो हे खरं आहे, पण मी भेटलो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दीपावलीमध्ये भेटलो, बाकीच्यांना भेटलो नाही आणि त्यांना भेटायची गरजही नाही. उद्याला आम्ही केव्हाही लढलो निवडणुका तर एकनाथ शिंदे साहेबांचं जे धनुष्यबाण आहे त्याच्यावरच लढणार, नाही तर निवडणुका लढणारच नाहीये. आणि एकनाथ शिंदे साहेब बोलतील तो अंतिम शब्द असेल, त्याच्यामुळे दुसऱ्या पक्षाचा विचार करण्याचं काय कारण नाही. तर 2014ला मी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर लोकसभेचा उमेदवारी कपिल पाटलांच्या अगोदर मला लोकसभेची उमेदवारी देत होते, परंतु माझी आई म्हटली होती का दुसऱ्या कुठल्याही पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाला विरोध केला असा नाहीये. त्यावेळेला काँग्रेस हाच एकमेव विरोधी पक्ष होता ते कुठल्याही दुसऱ्या पक्षांनी तुला आमदार खासदार केला, मंत्री केला तरी जाऊ नको. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांच्या सोबत कायम राहायचं. मी कायम आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत कायम असणार आहे. आपल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्षाची भूमिका जी आहे ती नक्कीच एक श्रीकांत शिंदे साहेब आपल्या समोर मांडतील, आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करतील एवढी अपेक्षा ठेवतो. आणि कार्यकर्त्यांनी जे आहे आपलं हे पक्षाचं जे काही संवाद जे आहे, आढावा बैठक आहे, याच्यानंतर जे आहे जे काही मुख्यमंत्र्यांचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे आपण सगळ्यांनी काम करायचं आहे, एवढीच आपल्याकडनं या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.